नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, तरीही तुम्हाला पाहिजे तसे फळ मिळत नाही, धनधान्यात बरकत नाही, तसेच मुलांना व पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही, सतत अपयशाचा सामना करावा लागत आहे. तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह नकारात्मक प्रभाव देत आहे आणि त्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये कष्टांचा, दुःखाचा आणि अडचणीचा सामना करावा लागत आहे. तर यासाठी फक्त 5 गुरुवार आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर या उपायाने तुम्हाला घरातील वातावरणामध्ये नक्कीच फरक दिसेल. घरातील ज्या काही समस्या, अडचणी आहेत तर त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसू लागतील. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तर गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंची श्रद्धेने मनोभावे पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. आणि गुरुग्रह म्हणजे देवांचे गुरु, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गुरुवार दिवस हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. तर जो कोणी भगवान विष्णूंची गुरुवारी व आपल्या गुरूंची सेवा करतो, पूजा करतो, तर त्याला शुभ आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यामुळे घरामध्ये समृद्धी यायला लागते आणि कुंडलीतील गुरु ग्रह मजबूत होतो. तर गुरुग्रहाचा शुभ प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवन सकारात्मकतेने भरून राहते. तर कधीही आर्थिक संकटाला त्यांना सामोरे जावे लागत नाही. कामाच्या ठिकाणी मान सन्मान वाढतो, दीर्घायुष्य प्राप्त होते आणि वैवाहिक जीवनही आनंदी राहते. आणि त्यामुळे तुम्ही गुरुवारी हे उपाय अवश्य आवर्जून करा. तर बघा, ज्यावेळी आपले देव आपल्यावर कोपतात तर त्यावेळी आपले गुरु आपले रक्षण करतात. पण ज्यावेळी आपले गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळी देवही काही करू शकत नाही. तर इतकं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि त्यामुळे गुरूंची सेवा, भगवान विष्णूंची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर बरेच जण माता लक्ष्मीची उपासना करतात, पूजा करतात, सेवा करतात, लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय पण करतात, पण तरीही या सेवा उपाय करूनही त्यांना रिझल्ट दिसत नाही, पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी पैसा घरामध्ये टिकत नाही, बरकत नाही. तर असं का होतं? तर तुमच्याकडून भगवान विष्णूंची सेवा होत नाही. माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. त्यामुळे पैसा स्थिर राहण्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे आणि माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण भगवान विष्णूंची सेवा करायला हवी. त्यामुळे रोज नाही तर गुरुवारी आठवड्यातनं एकदा तरी आपण हे उपाय करायला हवे. तर भगवान विष्णूची या दिवशी उपासना, सेवा, पूजा करा. भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येईल आणि माता लक्ष्मी पण स्थिर राहील. तर ज्या ठिकाणी माता भगवान विष्णूंची सेवा होते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही त्या घरातनं, त्या ठिकाणी माता लक्ष्मी स्थिर राहते आणि त्यासाठीच आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर ज्या ठिकाणी भगवान विष्णूंचा वास आहे तिथून माता लक्ष्मी कधीही जाणार नाही. तुमच्या पत्रिकेतील गुरुग्रह बलवान होण्यासाठी गुरुवारी आपल्याला पिवळे वस्त्र घालायचे आहेत आणि कारण भगवान बृहस्पतीला पिवळा रंग खूप प्रिय आहे आणि त्यामुळे गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान केल्याने ज्यांचा गुरुग्रह निगेटिव्ह आहे तर ज्या संकटांचा सामना करावा लागत आहे तर याने चांगले परिणाम दिसून येतील. तसेच प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करा, सेवा करा, उपासना करा. दर गुरुवारी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. तसेच भगवान विष्णूंना या दिवशी पिवळे फुलं अर्पण करा, पिवळी मिठाई अर्पण करा, त्याचबरोबर पिवळे फळंही अर्पण करू शकतात. तसेच दत्त मंदिरामध्ये किंवा विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही दर गुरुवारी पिवळी फुले, पिवळे मिठाई आणि पिवळी फळेही दान करू शकता. तर याने आपलं गुरुबळ चांगलं होण्यास मदत होईल. तसेच या दिवशी भगवान विष्णूंची दिवसभरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे 5 किंवा 11 पाठही करू शकता किंवा एकदा तरी एक पाठ केला तरीही चालेल किंवा श्रवणही करू शकता. तर याने तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर या कमी होतील. तसेच व्यंकटेश स्तोत्राचेही तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर अजूनही तुम्ही भगवान विष्णूंच्या सेवा करू शकता. तसेच या दिवशी केळी, पिंपळाचे झाड व तुळस तर यांचीही पूजा करायची आहे. तसेच तुम्ही यापैकी या दिवशी तुळशीला थोडं का होईना दूधही अर्पण करायचं आहे. तर यामुळे लक्ष्मी स्थिर राहील. तर आपल्या घरामध्ये धन धान्यात बरकत राहते. केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी हळदीचा टिळा लावायचा आहे. तसेच भगवान विष्णूंना तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या पदार्थांचं नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता. तसेच श्रीसुक्ताचेही तुम्ही पठण करू शकता. तर या दिवशी तुळशीलाही खूप महत्त्व आहे. तर तुळशीचीही पूजा करायची आहे, कारण भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे आणि त्याचबरोबर तुळसही त्यांना या दिवशी अर्पण करायची आहे. तर या दिवशी ज्या वस्तू तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण कराल तर त्या पिवळ्या रंगामध्ये अर्पण करा, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग हा खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ, पिवळे फुलं, पिवळे फळंही तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. तर नक्कीच गुरुवारच्या दिवशी तुम्ही हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्या नक्कीच हळूहळू कमी दिसायला लागतील, कमी होताना दिसू लागतील. तर अवश्य तुम्ही हे उपाय गुरुवारच्या दिवशी करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.